ओके.
हाय, हॅलो, नमस्कार. मी गौरव मालक. सकाळच्या सेलिब्रिटी अनप्लग पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. मंडळी, सबसे कातील गौतमी पाटील हे नाव आपण अनेकदा ऐकलं असेल. तिनं तिच्या नाचण्यानं महाराष्ट्राच्या तरुणांना घायाळ केलंय, पण तिची पावलं जिच्या स्वरांनी फिरकतात ती राधा खुडे सध्या माझ्यासोबत आहे. राधाचा प्रवास सुद्धा अत्यंत अचंबित करणारा प्रवास आहे. पुण्याच्या वालचंद नगर सारख्या मध्यमवर्गीय कुटुंबातनं राधानं तिचं सांगीतिक विश्व उभं केलेलं आहे. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत तिनं तिचं विश्व उभं केलंय. तिचा स्वरमय विश्वातला प्रवास नेमका कसा राहिलाय तिच्याबद्दल आज मी तिला बोलतं करण्याचा प्रयत्न करणार आहे. हाय राधा, कशी आहेस तू?
हाय दादा, मी मस्त. तू कसा आहेस?
मी पण एकदम मस्त. मला सांग, माझा पहिला प्रश्न थेट तुला असा आहे, सबसे कातील गौतमी पाटील असं तरुण म्हणतात आणि तिच्या नृत्यावरती घायाळ होतात, पण ती तुझ्या स्वरांनी वेडी झाली आहे, घायाळ झाली आणि तुझ्या आवाजावरती ती फिरकते. हे बघितल्यानंतर, हे बघता क्षणी काय तुझी भावना आहे?
मला आनंद आहे. पहिली गोष्ट ती पण एक कलाकार आहे आणि मी पण एक कलाकार आहे. आणि आनंद वाटतो की ती गाण्यावर डान्स करते आणि इथून पुढेही माझं हेच मत राहील की इथून पुढे जी गाणी येतील त्याच्यावर तिने असाच डान्स करत राहावा आणि तिला भरभरून प्रेम असंच पब्लिकचं मिळत राहावं. <chuckles>
क्या बात है, क्या बात है. आता आपण तुझ्या प्रवासाकडे येऊ. राधा, हा प्रवास खरंच खूप साधा नव्हता, खूप मोठा प्रवास आहे. पुण्याच्या वालचंद नगरपासून तुझा हा प्रवास सुरू झाला. मला हे विचारायला आवडेल की गाणं आपल्याला बिलगलं, गाणं आपल्याजवळ आलं, याची पहिली जाणीव तुला कधी झाली होती? तो क्षण आठवतोय का?
क्षण आठवतोय. म्हणजे मी 5वीत असल्यापासून मला गायची आवड आहे. म्हणजे तर ते बाळकडूच असं म्हणावं लागेल. कारण घरात पण आई-बाबा गात होते आणि त्याच्यानंतर शाळा शिकत असताना शास्त्रीय संगीताचे क्लासेस जॉइन करून दिले आईने. तिला तो माझ्यातला सुप्त गुण कळाला असं मी म्हणेन. कारण तिने ते ओळखलं म्हणून आज मी इथं आहे. तर 5वीत असल्यापासून मी शास्त्रीय संगीताचे क्लासेस जॉइन केले आणि त्यानंतर मी 12वी पर्यंत संगीत विशारद पूर्ण झाले आणि तिथून पुढचा हा माझा प्रवास होता. तर तो खडतर होता. कधी काही दुःखाला सामोरे गेले, कधी परिस्थिती आडवी आली. या सगळ्या गोष्टींवर मात करत मी आज इथपर्यंत आहे.
क्या बात है. राधा, तुझ्या आयुष्यात एक सगळ्यात मोठा टर्निंग पॉइंट ठरला तो म्हणजे सूर नवा ध्यास नवा हा रियालिटी शो. मला हेच विचारायला आवडेल की सूर नवा ध्यास नवाच्या आधीचं आयुष्य आणि सूर नवा नंतरचं आयुष्य काय बदल जाणवतो ग?
हो.
खरं तर सूर नवा ध्यास नवा हे माझ्या आयुष्यातलं म्हणजे मी म्हणेन की तो स्टार आहे माझ्या माझ्या आयुष्यातला, की मला भेटलेला स्टार आहे त्या स्टेजवर. आणि मी कायम सूर नवा ध्यास नवा हे माझं स्वप्न होतं की मी त्या शोमध्ये जाईन आणि गाईन. तर त्याच्या आधीचं माझं आयुष्य एक सर्वसामान्य मुलगी होतं, की गरीब परिस्थिती होती, त्याच्यात आम्ही खडतर प्रवास करत होतो आणि माझ्या फॅमिलीमध्ये 4च मेंबर आहेत. तर आम्ही चौघंही खूप कष्ट करत होतो. कधी गरिबीला सामोरे जावं लागत होतं, कधी खूप काही अडचणी, पैशाची कमतरता असेल, या सगळ्या गोष्टी. आणि जेव्हा मी सूर नवा ध्यास नावाचे भरपूर सारे ऑडिशन दिले आणि मला चौथ्या पाचव्या वेळेस मला तो चान्स मिळाला, मला गायला भेटलं. आणि तिथून पुढचा जो प्रवास माझा जो खुलत गेला, अवधूत दादा असतील, महेश दादा असतील, त्यांच्या आशीर्वादाने मी पुढं पुढं त्या शोमध्ये विनर झाले आणि या लोकांच्या मनात राज्य केलं आणि भरभरून त्यांनी प्रतिसाद दिला. आणि आत्ताचं जे आयुष्य आहे ना, हे खूप स्वप्नातलं आहे. मला विश्वास बसत नाही की आधीची राधा आणि सूर नवा ध्यास नवा नंतरची राधा, मी स्वतःला म्हणजे स्वप्नात आहे की काय असं आजही मला वाटतं. तर thank you so much सूर नवा ध्यास नवा आणि माझ्यावर प्रेम करणाऱ्या लोकांना मी म्हणेन.
राधा, या निमित्तानं एक प्रश्न असा आहे की अनेक रियालिटी शो मधनं जेव्हा आपण आपली कला सादर करतो त्यातनं अनेक विजेते बाहेर पडतात, पण कालांतरानं त्यांची चर्चा ही कुठेतरी थांबताना आपल्याला दिसते. पण राधा खुडेची चर्चा आजही आहे, चर्चेतलं नाव आहे. हे जे सातत्य आहे या क्षेत्रातलं, हे कसं टिकवून ठेवलं, काय सांगशील?
पहिली गोष्ट, माझा व्हॉइस आहे तो युनिक आहे असं खूप साऱ्या लोकांचं मत आहे. आणि मी तर असं म्हणेन की हे लोकांनी दिलेलं प्रेम असावं कदाचित, कारण ते मला वेळोवेळी प्रोत्साहन देत राहतं पब्लिक आणि त्यांचं प्रेम आहे माझ्यावरती. आणि ईश्वराची देण असेल की मला काहीतरी थोडासा वेगळा व्हॉइस दिला आहे, कारण तो लोकांच्या मनात घर करून राहतो, त्यांना माझं गाणं आवडतं आणि कुठंतरी माझं साधं राहणं, म्हणजे सगळ्या साध्या गोष्टी आहेत, गावाकडच्या आहे, या सगळ्या गोष्टी त्यांना म्हणजे भावत असतील माझ्या प्रेक्षकांना. त्याच्यामुळे हा प्रवास माझा निरंतर चालू आहे आणि मला प्रत्येक वेळेस उंच उंच शिखर मी गाठते, कारण हे मला तर वाटतं हे लोकांचंच प्रेम असावं आणि त्यांचीच काय देण असावी.
क्या बात है. आता सूर नवाचा विषय निघाला म्हणून एक विचारतो, दोन अंगाचे वेगवेगळ्या अंगाचे टोकाचे म्हणत आपण परीक्षक होते. एकीकडे रॉकस्टार म्हणूयात अवधूत गुप्ते, एकीकडे शास्त्रीय संगीताचा बाज असलेले रॉकस्टार महेश काळे, दोन्ही वेगवेगळी टोकं आहेत खरं तर.
हो. हो. हो.
तर दोघांमधनं तू काय काय शिकलीस जरा सांग ना.
हो. मी महेश दादांकडून संयम शिकले, जो की मला गरजेचा होता. जो माझ्यातला जो चंचलपणा होता गातानाचा, तो कुठेतरी शांत झाला. आणि अवधूत दादांकडून तर मी भरपूर काही शिकले आणि तुम्ही तर सगळे प्रेक्षक लोक पाहताय की आमचा कचकच कांदा खूपच फेमस आहे. तर ते माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठा पॉइंट आहे की मी कचकच कांदा हे माझ्या आयुष्यातलं एक स्वप्न बनून गेले, कचकच कांदा पाहुणे जेवायला या.
<chuckles> अगदी.
तर अवधूत दादांकडून प्रत्येक वेळोवेळी आमचं बोलणं होतं किंवा आम्ही शोमध्ये भेटतो त्यावेळेस एकच सांगणं आहे की हे जे काही कमवलं आहे गरीब परिस्थितीतून तर ते तसंच टिकवून ठेव आणि लोकांच्या मनावर राज्य कर, एवढंच. <chuckles>
आता पाहुणं जेवला कायचा विषय निघालाच म्हणून तुला एक विचारतो, तुझी लव्ह स्टोरी सुद्धा फार युनिक आहे असं आम्ही ऐकलंय, त्याबद्दल कोणाला फारसं माहित नाही. आता सकाळमध्ये होऊन जाऊ दे जरा, कशी होती, काय होती, काय झालं, जरा सांग की आम्हाला पण.
लव्ह स्टोरी म्हणजे लव्ह स्टोरी होती, छान होती आणि आता आम्ही लग्न केलं 28 मार्चला. तर त्याच्यानंतर आमचा सुखाचा संसार चालू आहे आणि माझे मिस्टर आहेत ते संगीतकार आहेत आणि ते स्वतः गाणं लिहितात आणि मी गाते. एकंदरीत हा आमचा म्हणजे आमचं प्रेम हे फक्त संगीतामुळे आहे, जे की आम्ही काही कॉलेजमध्ये भेटलेलो नाही किंवा काय नाही. हे फक्त आम्ही गाणं रेकॉर्ड करताना एकमेकांचे जे भाव आहेत ते गाण्यात उतरले आणि तेव्हा प्रेम झालं. त्याच्यानंतर आम्ही घरच्यांशी बोललो आणि घरच्यांनी पण आमच्यातले दोघांची कला ओळखल्या आणि आमचे जे करिअर आहे किती पुढे जाऊन चांगलं होईल या दृष्टीने घरच्यांनी लग्न करून दिलं. अशी माझी साधी सिंपल <chuckles> लव्ह स्टोरी आहे. <chuckles>
राधा, तू जेवढं छान गातेस ना तेवढं उत्तम बोलते सुद्धा, माहितीये का? प्रचंड म्हणजे <chuckles> खूप सुंदर सुरेख बोलते.
<chuckles>
आता मला एक या निमित्तानं विचारायचंच आहे, असा एक क्षण असतो बघ आपल्या आयुष्यात की जेव्हा असं वाटतं अरे सगळं नकोय आता, खूप झालं, खूप त्रास झाला. असा काही क्षण आठवतो का घरच्यांचा की खूप त्रास होत होता, असा एखादा क्षण आज या स्तरावर पोहोचल्यानंतर त्याची आठवण झाल्याशिवाय राहत नाही, असं काही आहे?
मला एकच क्षण आठवतो की जेव्हा मी या परिस्थितीला झुंजत होते त्यावेळेस एकदा म्हणजे खूप कंटाळले, खूप म्हणजे एवढे ऑडिशन मी माझ्या आयुष्यात दिले आणि एवढा प्रवास केला, तर आर्थिक परिस्थिती म्हणजे मंदावलेली होती आणि माझी आई सतत आजारी असायची. तर मी मुंबईला सूर नावा ध्यास नावा या ऑडिशनसाठी चालले आणि त्यावेळेस एक मनात एसटीत बसल्यानंतर विचार आला आणि बाबांना बोलले आणि बाबा पण खूप कंटाळले होते प्रवास करून करून. तर त्यांना बोलले की पप्पा नाही, तेवढ्या आईचा कॉल आला होता की राधा माझी तब्येत खराब झाली आहे आणि आम्ही दोघे तर तिकडं आहोत, तर मग आईला जर काय झालं पाठीमागे तर मग ते एक प्रेशर आमच्या डोक्यात होता. त्यावेळेस विचार केला 5-10 मिनिटं आणि बाबांना बोलले की पप्पा इथून पुढे आपण हे ऑडिशन बिडिशन द्यायचं नाही, हे आपल्यासाठीच नाही, आपण गरीब माणसं आहोत, आपल्याला ते नाही जमणार किंवा तो खर्च नाही झेपणार. एकतर एसटीचाच खर्च आम्ही कसा तर काढायचो आणि तिथं गेल्यावर खायचं प्यायचं, ते सगळे स्टँडर्ड लोक भारी भारी खाणार. तर मग मला असं व्हायचं की माझ्या आयुष्यात हे सुख नाहीये किंवा मला नाही भेटू शकणार. तर तेव्हा एकच बाबांनी उत्तर दिलं तू शेवट म्हणू नको, तू फक्त करत राहा. एक प्रकारचे पाट्या टाकणं असतं ना, ते पाट्या टाकणं तू कर. तुला तुझा चान्स लागो नाही तर नाही लागो. आणि ते माझं शेवटचं ऑडिशन होतं आणि त्या शेवटच्या ऑडिशनमध्ये मी सिलेक्ट झाले. त्यावेळेस कुठेतरी विश्वास बसला. तिथून पुढेही विश्वास बसत नव्हता की मी पुढे जाईन किंवा काय. पण त्यावेळेस वाटलं होतं की नको, हे गाणं पण नको आणि या मोठ्या लोकांमध्ये वावरायला पण नको, कारण हे मला झेपणार नाही. पण देवाने कुठेतरी ऐकलं आणि आज मी त्या स्टेजवर आहे. <chuckles>
तू करत राहा हे जे बाबांचं वाक्य आहे, या वाक्यानं महाराष्ट्राला तुझ्या गळ्यातनं सूर दिले आणि तो आनंदही दिला.
हो.
किती छान झालं बघ ना. आज गौतमी पाटीलशी कधी बोलणं झालंय का तुझं?
हो, हो.
तिने काय तुला कॉम्प्लिमेंट दिल्यात का? <chuckles>
गौतमी पाटील तिच्याशी असं फेस टू फेस बोलणं नाही झालेलं आहे. पण एका चित्रपटाच्या दरम्यान आम्ही एकत्र आलो, जे की आता घुंगरू चित्रपट आता मला वाटतं एक 4-5 आठवड्यांपूर्वी तो रिलीज झाला.
हो.
त्याच्यामध्ये माझ्या एक लावणी होती आणि एक आयटम सॉन्ग होतं. तर त्यावेळेस ते लावणी तिने ऐकली आणि मला त्यांच्या फिल्ममधल्या लोकांनी सांगितलं की तिला भरपूर आवडली आणि ती रडते, की खूप चांगली लावणी झाली आणि मलाच ही लावणी करायची आहे. कारण दुसरी एक हिरोईन करणार होती, तर ती बोलली की मला ही करायची, खूप भावपूर्ण आहे. तर बोलणं नाही झालं, पण तिच्याकडून म्हणजे जी कमेंट आहे ती माझ्यापर्यंत लोकांच्या सहवासाने पोहोचत होती. फेस टू फेस आम्ही कधी बोललेलो नाहीये. आणि एका शोच्या दरम्यान फक्त आलो, पण ती तिच्या कामात, मी माझ्या कामात, असं आम्ही लगेच निघून आलो. <chuckles>
क्या बात है! आणखी काय ऑफर्स आल्यात का राधा? आता कोणत्या-कोणत्या रूपात अजून आणखी काय-काय चित्रपटात वगैरे कुठे-कुठे आम्हाला तू ऐकायला मिळणार आहेस? काय सांगशील?
कंटिन्यू माझे रेकॉर्डिंग चालू आहेत. मी फिल्मला गाऊन ठेवलेलं आहे. तर आता त्या फिल्मचं मी नाव सांगत नाही. पण काय आहे की फिल्म रिलीज व्हायला वेळ लागतो.
<chuckles>
हां, वेळ लागतो. तर लवकरच तुमच्या भेटीला येतील. आणि माझी रेकॉर्डिंगची कामं चालू आहेत. शो तर मी कंटिन्यू करतेय. आणि माझा तसा कंटिन्यू प्रवास चालू आहे, रियाज चालू आहे आणि हा निरंतर चालणारा प्रवास आहे. तर नवीन-नवीन गाणी प्रेक्षकांना मी लवकरच देईन आणि लवकर त्यांच्या म्हणजे प्रेमास पात्र बनेन. त्यांचं प्रेम घेण्यासाठी मी सज्ज होईल.
नक्की. शेवटचे 2 प्रश्न राधा. ग्रामीण भागातनं तू आली, ग्रामीण भागात राहिल्यानंतर आपला एक ग्रामीण बाज असतो, आपलं ग्रामीण वागणं असतं, आपलं ग्रामीण बोलणं असतं आणि एवढं सगळं अनुभवल्यानंतर आपण त्या आपल्या स्वतःला, आपल्या ग्रामीण कलाकाराला घेऊन त्या मंचावरती जाणं सूर नावाच्या, तिकडचं वातावरण, तिकडची बोलीभाषा एवढ्या पटकन अशी एकदम मस्त बोलण्याची बोलीभाषा कशी आत्मसात केली ते जरा सांग ना.
हो. मी गावाकडून आलेले आहे. पण वालचंदनगर हे शहर म्हणजे खूपच खेडं आहे असं नाही.
हं.
ते म्हणजे असं काय म्हणतात त्याला, की इकडे खूप डेव्हलप आहे आणि पुणे शहर जसं आहे तसं वालचंदनगर आहे.
हं, हं.
आणि पहिली गोष्ट की मी 3 वर्ष जॉब केलेला आहे टीचर म्हणून. तर मी म्युझिक आणि ड्रॉइंग हा विषय.
हो.
हां. तर आणि मी लहानपणापासून आई-बाबांनी एक गोष्ट शिकवली, की गावाकडे जरी राहिलो तरी बोलणं, वागणं, चालणं या सगळ्या गोष्टीत आई-बाबा खूप स्ट्रिक्ट होते. त्यांना बाहेर कधी गेलेलं आवडलं नाही आणि आई-बाबांना व्यवस्थित स्वच्छ बोललेलं आवडायचं. त्याच्यामुळे ते त्यांचे संस्कार आहेत माझ्यात.
<chuckles>
आणि मी एकदमच गावाकडून सूर नवा ध्यास नवा या स्टेजला जेव्हा गेलते, त्यावेळेस तर मी थोडं-थोडं त्यांना हसवायचे, मज्जा करायचे, त्यांना गावाकडचा बाज <unintelligible> हां, तर तो एक धमाल विषय होता, की राधाचं कधी-कधी मी असे गावाकडच्या स्टाईलने त्यांच्याशी बोलायचे.
हो, आम्ही पाहिलं.
त्यांना भारी वाटायचं. तिथं एक मी मनोरंजनाचं कारण पण बनले होते मुलींसाठी. तर आणि आता जे सूर नवा ध्यास नवानंतर जे तू म्हणतोयस, की बदल झाला, तर हा बदल नक्कीच हवा आहे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये. जर मी तशीच तेव्हासारखीच त्याच गोष्टींमध्ये अडकून राहिले असते, तर आज मी हे उच्च शिखर गाठू शकले नसते. मी चांगल्या लोकांमध्ये बसते, सगळ्यांचं प्रेम अनुभवते, तर मला त्यांच्यासारखंच राहावं लागेल ना. तर म्हणून हा बदल मी स्वतःमध्ये करून घेतला आणि करते सुद्धा.
अगदी खरं आहे. आता एक शेवटचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न विचारताना म्हणजे जी नवीन तुझी भावंड छोटी किंवा या क्षेत्रात येणारी जी नवीन मुलं आहेत, जी येऊ इच्छित आहेत मुलं-मुली, त्यांना तू जाताना काय संदेश देशील?
हो.
कारण तू सगळं पाहिलं. तू गरीब परिस्थिती पण पाहिली आहेस, तू ग्लॅमर पण पाहिलंयस, तू सगळ्या गोष्टी अनुभवलेल्या आहेस.
हो.
तर त्या सगळ्या छोट्या मित्रांना, मैत्रिणींना काय संदेश देशील? जर आपल्या ग्रामीण भागात दिलं तर आणखी बरं होईल. <chuckles>
<chuckles> मी त्यांना काय सांगेन, की जे तुम्ही करताय ते प्रामाणिकपणे करा पहिली गोष्ट. ते एक जे तुम्हाला तुमचा जो गोल ठरलाय ना पुढचा, तो फिक्स ठेवा. तुमचं मन चलबिचल करू नका आणि तुमच्या परिस्थितीची जाणीव पहिल्यांदा ठेवा. आज मी एवढ्या स्टेजला आहे, तरी माझं खाणं-पिणं, राहणं, बोलणं आणि माणसांशी एकत्वाने राहणं मी बदललेलं नाहीये. तुमचा गोल एकदा ठरला ना, की आयुष्यात काय करायचंय, तर मी मुलांना, माझ्या छोट्या बहीण-भावंडांना एवढंच सांगेन, जे करताय ते प्रामाणिकपणे आणि त्या सरस्वतीला नमून करा. आणि जेव्हा तुम्ही त्या सरस्वतीला भजता, नमता, त्यावेळेसच ती तुम्हाला प्राप्त होत असते. आणि कलेच्या क्षेत्रात तर एवढं अथांग सागर आहे, एवढं भरलेलं आहे, की तुम्ही आयुष्यभर जरी शिकला किंवा शिकत राहिला तरी तुम्ही कधी त्याच्यामध्ये पूर्ण होऊ शकत नाही. आणि अहंकाराचं वारं कधी तुम्हाला लागू देऊ नका. आणि जे करताय ते प्रामाणिकपणे करा एवढंच सांगेन. आणि ऑल the best त्यांना माझ्याकडून, की तुम्हाला तुमच्या भावी आयुष्यासाठी खूप मोठे व्हा आणि आई-वडिलांचं नाव रोशन करा एवढंच मी त्यांना सांगेन.
वाह, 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 वाह! क्या बात है! राधा, तुझ्यासारख्या व्यक्तीने त्यांना सांगितलं म्हणजे जवळच्या व्यक्तीने सांगितलेलं आहे, त्यामुळे ते नक्की ऐकतील. मंडळी, राधासोबतच्या गप्पा तुम्हाला कशा वाटल्या ह्या मला कळवाच.
हो.
राधा, तू सकाळला वेळ दिलास आणि सकाळशी बातचीत केली. खूप छान पद्धतीने काही संदेश दिले, त्यासाठी तुझे आभार वगैरे मानणार नाही, कारण आपल्या माणसांचे आभार मानायचे नसतात, पण तरी ऋणात नक्की राहीन आणि तुला तुझ्या पुढच्या सांगीतिक वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
हो.
Thank you, thank you so much दादा.
तर आज राधासोबतच्या गप्पा इथे थांबवत असताना तिच्यासोबतच्या गप्पा तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून कळवायला विसरू नका आणि ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा सकाळ डिजिटल. नमस्कार.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.